वैभव शेठ बाठिया यांचे अभिष्टचिंतन. युवकांचे प्रेरणास्थान डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचे राहता तालुक्यातील सावळीविहीर येथील खंदे समर्थक व उद्योजक वैभव शेठ बाठिया यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने दिनांक एकोणतीस ऑक्टोबरला दिवसभर विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले होते. तसेच सायंकाळी शिर्डी सावळीविहीर रोडवरील हॉटेल कल्पदीप या ठिकाणी अभिष्टचिंतन व स्नेह मेळाव्याचा कार्यक्रम पार पडला. पालकमंत्री तथा राज्याचे जलसंधारण मंत्री नामदार राधाकृष्ण विखे, डॉक्टर सुजय विखे यांच्या शुभ संदेशासह सावळी विहीरचे सरपंच उमेश जपे, सावळी विहीर खुर्दचे माजी सरपंच महेश जमधडे, माजी सरपंच बाळासाहेब जपे, शांताराम जपे, गणेश जपे, स्वप्नील पारडे यांनी भेट देत शुभेच्छा दिल्या. उपस्थितांना बाठिया परिवाराच्या वतीने मिष्टान्न भोजन देण्यात येऊन दिलीप शेठ बाठिया, कल्पनाताई बाठिया, हॉटेल व्यावसायिक वैजंत बाठिया, वैभव सागर, रुचाताई, तृप्तीताई, नंदू बाठिया, प्रकाश बाठिया, विलास बाठिया, सुरेखा मंगल, पूनम, तनिषा आदी बाठिया परिवाराच्या वतीने आलेल्या पाहुण्यांचे आभार मानले. Rashtra Sahyadri News प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी.
काय अ, वैभव शेठचा जे वाढदिवस आहे या निमित्त काय काय अ, आयोजन केलं आहे?
वैभव शेठ बाठियाचा वाढदिवस होता आज.
हा.
त्यानिमित्ताने सर्व मित्रमंडळी, त्याच्यानंतर जे आपले काही असतील राजकारणी माणसं, सगळे टोटल हजर आले, हजर झाले.
हा.
सगळा कार्यक्रम सुंदर झाला. नामदार राधाकृष्ण पाटील विखे यांचा आशीर्वाद, सुजयदादा विखे यांचा आशीर्वाद, सगळा कार्यक्रम व्यवस्थितपणे पार पडला.
हम्म. अ, या ठिकाणी बाळासाहेब जपे आणि अ, उमेशराव सरपंच जपे, त्यानंतर अ, महेश जमदडे आणि बाजार समितीचे संचालक अ, शांताराम जपे या ठिकाणी उपस्थित आहे. आपण पहिल्यांदा सिनियर म्हणून बाळासाहेब जपे यांना विचारू का कसं काय कार्यक्रम झाला?
दिलीप शेठ बाठिया हे सावळवीर आणि सावळवीर पंचक्रोशीमध्ये त्यांचे वडील कैलासवासी धनराज शेठ बाठिया यांच्यापासून अ, तर आज चौथी पिढी अ, वैभव यांची आहे आणि या निमित्ताने हा परिवार वेगवेगळ्या उद्योगधंद्यामध्ये, व्यवसायामध्ये अग्रेसर असलेला हा परिवार आहे. समाजावर त्यांचं अ, अ- अतिशय उत्कृष्ट असं अ, अ, वर्चस्व आहे आणि त्यांचं जैन स्थानक जे आहे त्या जैन स्थानकामध्ये सुद्धा गेल्या अनेक वर्षापासून दिलीप शेठ बाठिया हे अ, जैन स्थानक संघाचे अध्यक्ष म्हणून काम ब- बघतात. अतिशय उत्कृष्ट उत्कृष्ट असं काम बघतात आणि त्यांचा अ, चिरंजीव आज वैभव यांचा आज अ, वाढदिवस, अभिष्ट चिंतन सोहळा आज या ठिकाणी अ, त्यांनी आपले सर्व मित्र आणि सहकारी आणि सामाजिक, शैक्षणिक, स- धार्मिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना बोलावून हा त्यांनी हा अ, वाढदिवस या ठिकाणी संपन्न केलेला आहे.
शुभेच्छा द्या, शुभेच्छा द्या. धन्यवाद, धन्यवाद. उमेशराव, काय आज काय कसं काय मजा आहे?
माझ्या काही नाही, माझ्या कुटुंबातला एक माझा भाऊ, ज्या परिवाराशी माझ्या आजोबापासनं अतिशय नात्यागोत्याचे असे कौटुंबिक संबंध असा बाठिया परिवार आणि त्या परिवाराचं राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक सगळ्या सार्वभौम सहकार्य माझ्या पिढीला, कुटुंबाला पिढ्यानपिढ्या मिळालं.
हां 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 हम्म.
अशा कुटुंबातल्या एका माझ्या भावाचा वाढदिवस, त्याला मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं, सावळे ग्रामपंचायतच्या वतीनं, महाराष्ट्र राज्याचे जलसंपादन मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, माजी अध्यक्ष नामदार सौ शालिनीताई विखे पाटील व विखे पाटील परिवाराच्या वतीनं हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
महेशराव, आपणही या ठिकाणी एक अत- अतिशय आनंद घेतलेला आहे वैभव शेठ बाठी यांचा वाढदिवसाचा, काय म्हणता?
आज आमचे काका अ, भाटिया शेठ, दिलीप शेठ भाटिया, आमचे मित्र वैभव शेठ अ, भाटिया, अ, त्याच्यानंतर वैभव आणि
हां.
वैजन.
विजय वैजन भाटिया यांच्या दोघं पण चांगल्या प्रकारे अ, हॉटेल व्यवसायात काम करीत आहे. दोघांनी चांगल्या पद्धतीने हॉटेल चालवत आहे. त्यांनी मला आमंत्रित केलं. मी त्यांच्या वाढदिवसाला येऊन खूप चांगल्या पद्धतीने वाढदिवस साजरा केला. त्याबद्दल मी माझ्या जमदडे कुटुंब सावळे ग्रामपंचायतच्या वतीने नामदार विष्णू पाटील, सुजय विखे पाटील यांच्यातर्फे त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.